नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दौंड केडगाव या ठिकाणी अवकालेले तीन हजार चारशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेले दोन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले आठ हजार नऊशे स सव्वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले अठरा क्विंटल जात आहे चिंचवड कांदा, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल.